आम्हाला तिथं काहीच नाही पाहिजे, दारू नाही पाहिजे आणि
आम्हाला कापायची धमकी देऊन राहिले आहे. आम्हाला न्याय पाहिजे, आम्हाला आमची सिक्युरिटी पाहिजे आहे आणि हे केस सॉल्व्ह करून पाहिजे आम्हाला.
घरात घुसून आमच्या आई बहिणीला घरात घुसून मारायची धमकी देतात. मागच्या नऊ वर्षापासून आम्ही लढा देतोय.
दारू बंद झालीच पाहिजे.
जोपर्यंत पोलीस प्रशासन इथे येऊन नांदा फाट्यावर दारू विकणार नाही अशी ग्वाही देणार नाही, तोपर्यंत आम्ही हटणार नाही. चालेल, आम्हाला मारा, उचलून नेऊन जेल.
सहाशे बॉटल दारू इथं पकडल्या गेली आणि त्याचा पुरा काढण्यासाठी ज्यांच्या घरामध्ये, ज्यांच्या कोंबड्यांच्या बेंद्यामध्ये, ज्यांच्या पानठेल्यामध्ये दारू पकडल्या गेली, असे विघ्नहारी लोक आज इथं एकत्रित होऊन धवस यांच्या घरावर चालून आले आणि त्यांच्या बाईला धक्काबुक्की केली. आम्ही इथं चौकशी करण्यासाठी आलो असता आमच्यावर सुद्धा इथं सात आठ लोकांवर या पंधरा सोळा लोकांनी मिळून मारपीट केली आणि बाईला धक्का मारला, मला मारलं, माझ्या मुलाला मारलं आणि हे धमकी देत आहे की तुमचे हात पाय कापून चिकन मटन सारखे तुमचे तुकडे करू. अशा विद्रोही लोकांवर जोपर्यंत तात्काळ कारवाई पोलीस प्रशासन करीत नाही तोपर्यंत आम्ही इथून हा रस्ता मोकळा करू देणार नाही.
सगळं संपूर्ण हे जे अवैध धंदे सुरू आहे हे पोलिसांच्या अधिकाऱ्यांच्या, मग ते महसूल विभागाचे असो किंवा पोलीस विभागाचे असो, यांच्या संगनमताने हे सगळे धंदे सुरू आहे. त्याला आळा घालण्याची मोहीम आता राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने, काँग्रेसच्या कार्यकर्त्यांनी आता हातात घेतलेली आहे. तालुक्याच्या महिला अध्यक्षा रितिकाताई ढवस यांनी तिथे मांस विक्री, मटण विक्री करणाऱ्यांच्या त्यांच्या बेंद्यांमध्ये त्यांचे जे कोंबड्या ठेवायचे जे पिंजरे असतात त्याच्या त्याच्यातून अवैध दारूचं पेट्या ठेवलेल्या होत्या आणि त्या अवैध दारूची विक्री सुरू होती. संपूर्ण महिलांना घेऊन तिथले जिल्हा परिषद सदस्य शिवचंद्र काळे, आमचे तालुक्याचे अध्यक्ष शरद जोगी असतील, आबिदभाई असतील, आशिष देरकर असतील, आमचे मनोजजी असतील, ह्या सर्वांना घेऊन त्यांनी त्या ठिकाणी त्या अवैध दारूला पकडून दिलं आणि पकडून दिल्यावर ठाणेदारांना याची सगळी माहिती दिली, परंतु ठाणेदारांनी कुठलीही कारवाई त्यांच्यावर केली नाही. आणि आज सकाळी पूर्ण हे अवैध धंदे, अवैध दारू विकणारे, हे मांस विक्री करणारे यांनी ऋतिका ढवस यांच्या घरावर हमला केला, त्यांच्या सासूबाईंना त्यांना मारहाण केली. मध्यात सगळं म मध्यस्थी करायला शिवचंद्र काळे जे काँग्रेसचे जिल्हा परिषद सदस्य आहे हे मध्ये आले, त्यांना देखील मारहाण केली. आम्ही तात्काळ ह्या ठाणेदाराची बदली या ठिकाणाहून मागितलेली आहे आणि अनिल बाबू देशमुख यांना आता आम्ही तात्काळ आता नागपूरला आम्ही थेट चाललेलो आहे, त्यांची बदली तात्काळ इथून केली पाहिजे चंद्रपूर जिल्ह्याच्या बाहेर. आणि ह्या सगळ्यांना प्रोत्साहन देणारे जिल्ह्याचे एल सी बीचे प्रमुख जे बाळासाहेब खाडे नावाचा व्यक्ती तिथे बसलेला आहे आणि त्याच्या आशीर्वादाने हे सगळं संपूर्ण जिल्ह्यात हे अवैध धंदे सुरू आहे, त्याची ह्या जिल्ह्यातनं उचलबांगडी करा ही मागणी घेऊन आम्ही आता माननीय नामदार अनिल बाबू देशमुख यांच्याकडे एक शिष्टमंडळ घेऊन जातो आहे.
संपूर्ण चंद्रपूर जिल्ह्यामध्ये या सहा वर्षाच्या कार्यकाळामध्ये रेती तस्करी असेल, अवैध दारू असेल, गांजा असेल, चरस असेल, असे अवैध धंदे पूर्णपणे चंद्रपूर जिल्ह्यामध्ये या अवैध धंद्याचा महापूर येत आहे. आणि कालच कोरपणा तालुक्यामध्ये नांदाफाटा या गावामध्ये आमची राष्ट्रवादी काँग्रेसच्या महिला तालुका अध्यक्ष रितिका ढवस या त्यांच्या गावामध्ये फेरफटका मारायला गेल्यानंतर त्यांच्या निदर्शनामध्ये आलं की जे त्याच्या मटण मार्केटचे जे काही लोक आणि त्याच्यामध्ये चिकन विक्रेती जे लोक होते त्यांच्याच बेंद्यामध्ये दारूच्या पेट्या त्यांना आढळल्या आणि त्यांनी सूचना केल्या की याच्यामध्ये दारू आहे, तुम्ही ही दारू विक विकत आहे, ही अवैध दारू तुम्ही का विकता?
मांस विक्री करणार.
त्यानंतर त्यांनी ती दारू जप्त करायला लावली. दुसऱ्या दिवशी तुम्ही आमच्यावर ऑब्जेक्शन का घेतलं म्हणून ते सगळे गुंडखोर प्रवृत्तीचे लोक आमच्या तालुका अध्यक्ष रितिका ढवस यांच्याकडे येऊन आणि त्यांच्या सासूबाईला आणि रितिका ढवस या रितिका ढवस आहे यांना त्यांचे हात खिचून मारहाण केली. ही फार शोकांतिका आहे आणि या चंद्रपूर जिल्ह्यामध्ये दारूचा अवैधरित्या महापूर येत आहे आणि याला जबाबदार पोलीस डिपार्टमेंटचे कर्मचारी आहे. एलसीबीचे जे निरीक्षक असेल खाडे साहेब यांच्या मार्गदर्शनामध्ये या चंद्रपूर जिल्ह्यामध्ये दारूचा महापूर येत आहे, ह्या कुठेतरी आळा बसला पाहिजे. आणि अशा पद्धतीचे गुंडाखोर प्रवृत्तीचे लोक जर महिलांवर हल्ले करत असेल तर आम्ही राष्ट्रवादी महिला काँग्रेस येणाऱ्या काळामध्ये जर प्रशासनाचे अधिकारी त्याच्यावर कुठली कारवाई करत नसेल तर राष्ट्रवादी महिला काँग्रेस रस्त्यावर उतरून त्यांना झोडपून काढल्याशिवाय आम्ही महिला काँग्रेस स्वस्थ बसणार नाही.